हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे स्टार प्रवाह पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे गोड अशी अभिनेत्री kunjika kalwint. कुंजिका, खूप स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you, thank you so much.
खूप गोड दिसतीयस आणि अटायर पण यावर्षीचा खूप वेगळा आहे. बेसिकली आपली थीम आहे यावर्षीची western with a traditional Indian twist.
Traditional. Yes.
So काय सांगशील तुझ्या या आत्ताच्या लुकबद्दल?
आउटफिटबद्दल तर म्हणजे आम्हाला कलरही स्पेसिफिक असतो, त्याच्यामुळे रॉयल ब्लू हा आमचा कलर होता आणि वेस्टर्न विथ ट्रेडिशनल ट्विस्ट होता. त्यामुळे वेस्टर्न म्हणून मी असे एक जंपसूटसारखा बनवला आहे आणि त्याच्याबरोबर ट्रेडिशन आपली जी नेहमीचं जे माझं फेवरेट, माझी फे माझा फेवरेट दागिना जो आहे नथ, सो मी ती कॅरी केलेली आहे. आणि मला वाटतं की कुठल्याही गोष्टीवरती, कुठल्याही आउटफिटवरती नथ ही छान जातेच आणि समहाव मला ती कॅरी करायला खूप आवडते.
जाते, सूट होते.
त्याच्यामुळे ह्या जंपसूटवरती ही नथ असं मी ते अ, एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
येस येस खरं तर आपल्या पारंपरिक दागिन्यांपैकी नथ जो कुठला असेल, कुठला दागिना असेल तर तो नथ आहे. सगळ्यात उठून दिसतो आणि एकदम इझी आहे कॅरी करायला पण.
ॲब्सोल्युटली.
येस, आता मी मगाशी बघितलं की स्टार प्रवाहानी ना पंधरा वर्ष अभिमानाची म्हणून असं एक मोठं कॅलेंडर केलेलं आहे. तर ते ते जे आहे तिथे तुमच्या सगळ्यांचंच पोस्टर आहे, त्याच्यामध्ये फोटो आहे. सो ही जी काही फिलिंग असते ना की आपण एवढ्या मोठ्या एका प्रोजेक्टचा पार्ट आहोत, काय वाटतं आणि किती रिस्पॉन्सिबिलिटी वाटते?
ॲब्सोल्युटली. म्हणजे स्टार प्रवाहावरती काम करणं अ, हे एक म्हणजे फॉर्च्युनेट आहे मी असं म्हणू शकते. कारण मी अ, म्हणजे ऑलवेज मला असं होतं की यार स्टार प्रवाहावरती काहीतरी छान काम मिळायला पाहिजे. आणि आता वर्षहून जास्त झालं की मी आता म्हणजे मला असं वाटत नाही की मी स्टार प्रवाहावरती काम करतेय, मी स्टार प्रवाह फॅमिलीचा एक भाग आहे आणि पंधरा वर्ष झाली आहेत आणि ही संस्कृती अ, ज्या प्रकारे आपण दाखवतोय, अ, सगळ्या प्रेक्षकांना आपण सगळे इतके आवडतोय. म्हणजे आता अ, मी निगेटिव्ह कॅरेक्टर करत असले तरी सुद्धा प्रेक्षकांमध्ये ते इतकं अ, त्याच्याबद्दल बोललं जातं, त्याच्याबद्दल कौतुक केलं जातं.
आपलंसं.
सो प्रेक्षकही कुठेतरी ह्या स्टार प्रवाहाला अ, जोडलेले आहेत आणि अ, स्टार प्रवाहाचं हेच काम आहे, आम्हा कलाकारांचं हेच काम आहे. स्टार प्रवाह टीम आम्हाला कायमच सपोर्ट करत आलेली आहे या सगळ्यामध्ये. सो ही फॅमिली अशीच घट्ट कायम राहील.
येस, तर आता आपल्यासोबत जॉईन झालेली आहे या मालिकेतील अजून एक को स्टार. आम्ही बघतो नेहमी तुमच्या दोघींच्या रील्स ना खूप व्हायरल होत असतात. सो कोण रील ॲडिक्ट कोण आहे तुमच्या दोघींमध्ये, काय सांगाल?
ॲक्च्युली आम्ही ॲडिक्ट अशा नाही आहोत, पण आम्ही अशाच वेड्या आहोत. म्हणजे एकत्र आल्यावरती हा धिंगाणा होतोच होतो आमच्यामध्ये आणि मग अ, त्याला काहीतरी एक अ,
त्याला जस्टिफिकेशन मिळायला मिळायला हवं ना त्या वेडेपणाला, म्हणून आम्ही ते जस्टिफाय करण्यासाठी रील टाकतो.
So आमचा सतत हाच प्रयत्न असतो की प्रेक्षकांना एंटरटेन करत राहावं. म्हणजे काही लोक आम्हाला मध्यंतरी विचारत होते की तुमच्या दोघींची जोडी the mad pair ही कुठे आहे, ती मॅड पेअर दिसत नाहीये, असं आम्हाला टॅग केलं जात होतं मध्ये. सो आम्ही पुन्हा ते सुरू केलेलं आहे.
आणि आत्ता खरंच ते इनकम्प्लीट होतं, ते आता कम्प्लीट झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ती मॅड जी पेअर आहे तुम्ही म्हणताय ती आता पूर्ण झालेली आहे. सो बघ ना किती कोइन्सिडन्स झालाय आणि तू अचानक आली.
ॲब्सोल्युटली
सो हे ह्याला म्हणतात ट्रू फ्रेंडशिप खरं तर.
ॲब्सोल्युटली. ॲक्च्युली मला असं वाटतं ती मला शोधत शोधतच आतमध्ये आली असेल.
ऍक्च्युली आमच्याबद्दल असं बोललं जातं की कुणी बोलत असताना आमचा एवढा अं, फालतूपणा चाललेला असतो की तुम्ही शांत बसा, आम्ही बोलतोय, असं आम्हाला शांत करावं लागतं, मग पुढचे बोलतात.
वा, क्या बात आहे. ओके, सो आपल्याकडे वेळ फार कमी आहे. सो एक शेवटचा प्रश्न की दोघींना या लुक बद्दल कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय द्याल तू कुंजिकाला आणि तू काय सांगशील?
अ, हिला तर बघून मला म्हणजे एकतर ती इतकी छान फेअर आणि सुंदर आहे, त्याच्यामुळे तिचा तो रंग तिच्यावरती इतका छान दिसतोय. सो ती एक अ, छान परीसारखी दिसतीये मला वाटतं.
मला ही अल्लादीन वाटतेय.
अरे वा
हो, म्हणजे मी हिला काही सांगेल आणि ही माझी अं, पूर्ण करेन. जीन कोण असेल मला माहित नाही, पण ही अल्लादीन वाटते मला आता तरी.
वा, क्या बात आहे. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.